Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. एका माशाने सांगितले की ही ३ लोक त्यांचा काम झाल्यावर फसवणूक नक्कीच करतात. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. एका गावामध्ये त्याच्या पत्नीसोबत एक गरीब मच्छीमार राहत होता. तो रोजच्या रोज मासे पकडून त्यांना विकून त्याचा घर खर्च चालवत होता. एके दिवशी त्या मच्छीमाराला खूप ताप आला आणि म्हणून त्या दिवशी तो नदीवर मासे पकडण्यासाठी गेला नाही. मच्छीमाराच्या पत्नीने विचारलं, अहो तुम्ही आज मासे पकडायला का गेला नाहीत? घरामध्ये धान्याचा एक दाणा नाही, मग अशा परिस्थितीत आपण आज काय खाणार? आपल्या घरात इतकं सुद्धा धान्य नाही की न काम करता एका दिवसाचं अन्न आपण शिजवू शकू. जर तुम्ही मासे पकडायला गेला नाहीत आणि ते विकून पैसे आणले नाहीत तर आपल्याला उपाशीच राहावे लागेल. पत्नी सारखं बोलत असल्यामुळे नाईलाजाने मच्छीमार आजारी अवस्थेतच मासे पकडण्यासाठी नदीवर गेला. परंतु त्याचं दुर्भाग्य इतकं होतं की आज त्याला एक सुद्धा मासा पकडता आला नाही. असं म्हणतात की पायाला जखम असेल तर माणसाला सारखीच ठेस लागत राहते. घरामध्ये धान्य नसेल तर भूक वाढत जाते आणि जेव्हा नशीब खराब असेल तेव्हा कारण नसताना सुद्धा संकट सारखी येत असतात. संध्याकाळी जेव्हा निराशावस्थेत मच्छीमार घरी परतणार होता तेव्हा त्याने आणखी एकदा शेवटचा जाळ टाकला. तेव्हा त्याला त्या जाळ्यामध्ये काहीतरी वजन असल्याचं जाणवलं. हे पाहून त्याच्या मनामध्ये थोडी आशा जागृत झाली. जेव्हा त्याने जाळ बाहेर काढून पाहिलं तेव्हा त्यामध्ये एक छोटा सोनेरी रंगाचा मासा अडकलेला होता. मच्छीमाराने त्या माशाला बाहेर काढले. तो मासा खूपच अद्भुत होता. तो मासा माणसाच्या भाषेमध्ये बोलत म्हटला, हे मच्छीमार, तू मला पाण्यामध्ये सोडून दे. माझ्यासारख्या एका छोट्या माशाने तुला इतके किती पैसे मिळणार आहेत? तेव्हा मच्छीमार म्हणाला, हे सोनेरी माशा, मी खूपच गरीब माणूस आहे. आज माझ्या घरी अन्न सुद्धा शिजवले नाही. मला आज खूप ताप आलेला आहे आणि अशा अवस्थेत सुद्धा मी मासे पकडण्यासाठी आलो आहे. परंतु माझं दुर्भाग्य बघ, आज दिवसभर मला एक सुद्धा मासा पकडता आला नाही. मी निराशा अवस्थेत घरी परतणार होतो, परंतु शेवटचा जाळ टाकला आणि त्याच्यामध्ये तू अडकला आहेस. आता तूच माझी आशा आहेस आणि तू असं म्हणत आहेस की मी तुला सोडून देऊ. तेव्हा तो मासा म्हणतो, हे मच्छीमार, जर तू मला सोडून दिलं तर मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तुला कधीही कोणत्याही गोष्टीची गरज असेल तू येऊन मला सांग, मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल. मच्छीमाराने विचार केला, या छोट्याशा माशाने मला इतके किती पैसे मिळणार आहेत? यापेक्षा तर हे चांगलं असेल की मी या माशाला पुन्हा सोडून द्यावं. इतका विचार करून मच्छीमाराने तो सोनेरी मासा पाण्यामध्ये सोडून दिला आणि उदास अवस्थेत त्याच्या घरी परत आला. घरी आल्यावर पत्नीने विचारलं, आज तुम्ही काहीच आणलं नाहीत का? मग आपण आज काय खाणार? तेव्हा मच्छीमाराने पत्नीला सर्व गोष्ट सांगितली. अगं, आज पूर्ण दिवस जाळ्यामध्ये एक सुद्धा मासा अडकला नाही. संध्याकाळी जेव्हा घरी परतणार होतो तेव्हा एक सोनेरी मासा माझ्या जाळ्यात अडकला. त्या माशाने मला खूपच विनंती केली की जर मी त्याला सोडलं तर तो माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. मी पण विचार केला की या छोट्याशा माशाने काय होणार आहे आणि म्हणूनच मी त्याला पाण्यामध्ये पुन्हा सोडून दिले. मित्रांनो, मच्छीमाराने तो मासा पाण्यामध्ये पुन्हा सोडून दिला आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर त्याच्या पत्नीला खूपच राग आला. ती म्हणू लागली, अरे निर्बुद्धी माणसा, तू त्या माशाला सोडून का आलास? मी सकाळपासून काहीच खाल्ले नाही. जर तू तो मासा घेऊन आला असतास तर त्यालाच खाऊन मी माझी भूक शांत केली असती. आता मी काय खाणार आहे? मच्छीमाराच्या पत्नीने त्याला खूप ओरडले आणि त्याला म्हटलं, आता तू बाहेर जा आणि मला कुठून तरी अन्न घेऊन ये. अन्न न घेता तू घरी येऊ नकोस. पत्नीचे ओरडणं ऐकून मच्छीमार घरातून बाहेर गेला आणि नदीच्या किनारी जाऊन बसून रडू लागला. मच्छीमार अत्यंत दुःखी आहे हे पाहून तोच सोनेरी मासा येऊन त्याला विचारू लागला, हे मच्छीमार, तुला कोणत्या गोष्टीचं दुःख आहे? तेव्हा मच्छीमार म्हणाला, हे सोनेरी माशा, मी तुला सोडून खूप मोठी चूक केली आहे. आज माझ्या घरात अन्न शिजले नाही. माझी बायको मला खूप ओरडली आणि तिने मला घरातून बाहेर काढले आहे आणि सांगितलं आहे की जेव्हापर्यंत मी तिच्यासाठी अन्न आणत नाही तेव्हापर्यंत मी घरी यायचं नाही आणि म्हणूनच मी इथे येऊन रडत बसलो आहे. तेव्हा तो मासा म्हणाला, अरे मच्छीमार, तू घरी जा, तुझ्या घरी अन्न शिजवण्याचं सर्व सामान पोहोचेल आणि आजपासून तुला कधीच उपाशी झोपावे लागणार नाही. इतकं म्हणून तो मासा पाण्यामध्ये निघून गेला आणि तो मच्छीमार त्याच्या घरी परत आला. घरी येऊन त्याने पाहिलं तेव्हा त्याच्या घराच्या द्वारात धान्याची खूप सारी पोती होती. हे पाहून तो मच्छीमार खूपच आनंदित झाला. तो विचार करू लागला की खरंच तो मासा तर चमत्कारी आहे. त्याने आज मला एवढं धान्य दिले आहे. या धान्यामुळे आता आम्ही कधीच उपाशी राहणार नाहीत. मच्छीमाराने त्याच्या बायकोला आवाज दिला आणि म्हणाला, अगं ऐकलंस का? बघ त्या सोनेरी माशाने आपल्याला किती सारे धान्य दिले आहे. लवकर बाहेर ये आणि हे धान्य घराच्या आतमध्ये घे. मच्छीमाराचा आवाज ऐकून त्याची बायको पळतच घराच्या बाहेर आली आणि धान्याची खूप सारी पोती पाहून ती सुद्धा हैराण झाली होती. आता तिला सुद्धा त्या चमत्कारिक माशावर विश्वास झाला होता. तिला आता समजलं होतं की तो सोनेरी मासा खरंच चमत्कारिक आहे आणि तो मासा आपल्यासाठी खूप काही करू शकतो. आता त्या मच्छीमाराने आनंदाने सर्व धान्य घरामध्ये घेतले आणि लवकरच अन्न शिजवले आणि दोघेही पोट भरून जेवले आणि त्यानंतर दोघेही आनंदाने झोपले. परंतु असे म्हणतात ना की आगीमध्ये तूप टाकल्यानंतर आग दुप्पट वेगाने जळू लागते.
त्याच्याप्रमाणे मनुष्याला धन मिळाल्यानंतर त्याचं लोभसुद्धा दुप्पटीने वाढू लागतो. मच्छीमाराची पत्नी जेव्हा सकाळी उठली तेव्हा ती मच्छीमाराला म्हणाली, हे बघा, आपल्याकडे तर आता खाण्यापिण्याची समस्या नाही, परंतु आपलं घर खूपच जुने आहे. जर हा घर चांगला झाला असता तर खूप बरे झाले असते. या झोपडीमध्ये राहून आपले पूर्ण आयुष्य निघून गेले आहे. जर आपलं पक्कं घर झालं तर किती चांगलं झालं असतं. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या माशाजवळ पुन्हा जा आणि त्याला म्हणा की आमच्यासाठी एका पक्क्या घराची व्यवस्था कर, मग आपल्यासाठी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. तेव्हा तो मच्छीमार म्हणाला, अगं प्रिये, हे तू काय म्हणत आहेस? एक वेळ अशी होती की आपल्याकडे खाण्यासाठी अन्न सुद्धा नव्हते, मग आता घरात मुबलक प्रमाणात धान्य आहे, मग तू आणखी अपेक्षा का ठेवतेस? अधिक लोभ ठेवणे हे नाशाचं कारण बनतं. माशाने आपल्यासाठी इतकं केले आहे, हे काय कमी आहे का? बिना पुरुषार्थाने कमवलेले धन मनुष्याला बेअक्कल आणि आळशी बनवतो. बिना मेहनतीने प्राप्त झालेले धन मनुष्यामध्ये अवगुण भरून टाकतो. आणि म्हणूनच जितकं काही मिळालं आहे त्यामध्ये आनंदी राहा. मच्छीमाराची बायको नाराज झाली आणि म्हणाली, तू तर मूर्खच आहेस आणि मूर्खच राहणार आहेस. माणसाकडे जेवढे धन असेल तेवढे कमीच आहे. जो थोड्यामध्ये समाधानी राहतो तो कधीच सुखी राहत नाही. आणि म्हणूनच तू ताबडतोब जा आणि माशाकडून आपल्यासाठी एक सुंदर घर माग. मित्रांनो, पत्नीसारखं हट्ट करत असल्यामुळे तो मच्छीमार पुन्हा त्या माशाजवळ गेला. माशाने पाहिलं की पुन्हा तोच मच्छीमार आला आहे. तेव्हा तो मासा मच्छीमाराजवळ आला आणि त्याला पुन्हा येण्याचे कारण विचारू लागला. मच्छीमार दुखी स्वरात म्हणाला, हे सोनेरी माशा, घरामध्ये अन्नधान्य तर मुबलक आहे, खाण्यापिण्याची काहीच चिंता नाही, परंतु माझी पत्नी अशी म्हणत आहे की झोपडीमध्ये राहून खूप वर्ष झाली आहेत, आम्हाला चांगल्या घरात राहायचं आहे. सोनेरी मासा म्हणाला, हे मच्छीमार, ही काय मोठी गोष्ट आहे का? तू घरी जा, तू घरी जाण्याअगोदरच तुझा घर सुंदर बनेल. एवढं म्हणून मासा पुन्हा पाण्यामध्ये गेला. इकडे मच्छीमार जेव्हा घरी परत आला तेव्हा त्याने पाहिलं की जिथे त्याची झोपडी होती तिथे एक खूप मोठा बंगला उभा झालेला होता. मच्छीमार आणि त्याची बायको घराला पाहून खूपच आनंदी झाले. तेव्हा मच्छीमारची बायको म्हणाली, अहो ऐकलत का, या मोठ्या घरात जर मी फाटलेले आणि जुने कपडे घातले तर मग आपण गरीबच राहू. जसे आपले घर आहे तसेच आपले कपडे असायला हवेत आणि तेव्हाच लोक आपल्याला श्रीमंत समजतील. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या सोनेरी माशाजवळ जा आणि त्याला सांगा की पत्नीसाठी सुंदर वस्त्र आणि सोन्या चांदीचे दागिने दे, मग आपल्याकडे सर्व काही असेल. मच्छीमाराने त्याच्या पत्नीला समजावलं, हे बघ, जास्त लालचीपणा चांगला नाही. इतकं सारं आपल्याला मिळालं आहे, हे काय कमी आहे का? पत्नी म्हणाली, नाही नाही, मी जे सांगितलं आहे ते तुम्ही मागा, मग मी तुमच्याकडे काहीच मागणार नाही. जर आपल्याला मोफत सर्व काही मिळत आहे, मग आपण हे सर्व घ्यायला कंटाळा का करत आहोत? मित्रांनो, आता तो मच्छीमार पुन्हा त्या माशाजवळ गेला आणि त्याने सोनेरी माशाजवळ त्याच्या पत्नीसाठी वस्त्र आणि दागिने मागितले. जेव्हा तो घरी परत आला तेव्हा त्याने पाहिलं की त्याची बायको नवीन वस्त्र आणि सोन्या चांदीचे दागिने परिधान करून त्याच्या स्वागतासाठी उभी होती. ती खूपच आनंदित होती. तेव्हा ती पत्नी पतीला म्हणाली, हे बघा, आता आपल्याकडे सर्व काही आहे. आता आपल्याला कोणत्याच गोष्टीची काहीच कमतरता नाही. आता फक्त एका गोष्टीची कमी आहे. जसे आपले घर आहे, जशी मी आहे, तसेच आपल्याला जर 2-3 नोकर चाकर असते तर खूप चांगलं झालं असतं. मच्छीमार म्हणाला, चल, तुझी ही सुद्धा इच्छा मी पूर्ण करतो. मच्छीमार पुन्हा त्या सोनेरी माशाजवळ गेला आणि त्याच्याकडे नोकर चाकर मागितले. आता त्या मच्छीमाराच्या घरात खूप सारे नोकर चाकर काम करू लागले होते. मच्छीमारची बायको राणीसारखी त्या घरात राहू लागली होती. मित्रांनो, आता त्याची बायको मच्छीमाराला नीट विचारत सुद्धा नव्हती. रोजच्या रोज त्याच्याशी नीट बोलत नव्हती. रोजच्या रोज ती त्याचा अपमान करू लागली होती. तिला श्रीमंतीचा असा नशा चढला होता की ती तिच्या नवऱ्याला विसरली होती. पतीला सोबत घेऊन कुठे जायला सुद्धा तिला लाज वाटत होती. मोठे श्रीमंत पैसेवाले लोक त्यांच्या घरी ये जा करू लागले होते. एका दिवशी तर हद्दच झाली. मच्छीमाराच्या पत्नीने नोकरांना सांगून मच्छीमाराला मारून घरातून बाहेर काढलं आणि सांगितलं की तू इथून निघून जा, तुझा माझा काहीच मेल नाही. तुला माझा नवरा म्हणताना सुद्धा मला लाज वाटते. आता तू या घरात पाऊल सुद्धा ठेवू नकोस. नोकर चाकरांनी मारल्यानंतर मच्छीमार खूपच दुखी झाला. त्याला त्याच्या बायकोची ही वागणूक अजिबात आवडली नाही. असं म्हणतात मित्रांनो की मनुष्याने खोटा अभिमान कधीच करू नये. जर थोड्या वेळासाठी काही प्राप्त जरी झाले तरी त्याचा घमंड ठेवू नये. ज्या प्रकारे स्वतःच्या सावलीचा उतार चढाव होत असतो त्याचप्रमाणे आयुष्यात सुख दुःख हे येतच असतात. आपल्याला नेहमीच प्रत्येक परिस्थितीमध्ये एकसमान राहायला पाहिजे. मच्छीमार रडतरडत नदीकिनारी पोहोचला आणि त्या सोनेरी माशाला त्याच्या पत्नीचं सर्व वागणं सांगितलं. तेव्हा तो मासा म्हणाला, हे मच्छीमार, धनाचा लोभी, कामुक आणि ठग, हे तीन लोक त्यांचा हेतू पूर्ण होईपर्यंत तुमच्यासोबत गोड गोड वागतात. त्याच्यानंतर हे त्यांच्या लायकीवर येतात. अशी माणसं समोरच्याला नक्कीच फसवतात. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवू नये. मच्छीमार म्हणाला, हे सोनेरी माशा, आता तू माझी आणखी एक इच्छा पूर्ण कर.
जसा मी पहिले होतो, मला आणि माझ्या पत्नीला पुन्हा तसंच कर. मासा म्हणाला, ठीक आहे, तू पुन्हा पहिल्यासारखा बनशील. मित्रांनो, जेव्हा तो मच्छीमार घरी परत आला तेव्हा त्याचा तो बंगला, नोकर चाकर सर्व काही अदृश्य झाले होते. बायको झोपडीमध्ये जुन्या फाटलेल्या साडीमध्ये बसून रडत होती. मच्छीमार घरी आल्यावर लगेचच तिने नवऱ्याची माफी मागितली आणि खूपच आदराने ती तिच्या नवऱ्याला घरामध्ये घेऊन गेली आणि म्हणू लागली, मला क्षमा करा, मी पैशाच्या झगमगटात आंधळी झाली होते आणि म्हणूनच मी तुमचा अपमान करून बसले. आता मी कधीच तुमचा अपमान करणार नाही. मित्रांनो, त्या दिवसापासून पुढे तो मच्छीमार त्या सोनेरी माशाकडे कधीच काहीच मागण्यासाठी गेला नाही, कारण त्याला आता समजलं होतं की मनुष्याच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत. उलट इच्छा पूर्ण व्हायला लागल्या की त्यांचा विस्तार होऊ लागतो आणि हाच दुःख खूप मोठा असतो. मेहनतीने मिळवलेला धनच आपल्याला खरे सुख प्रदान करतो. दर्शक मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.